नमस्कार मित्र हो, नाविन्य कला या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत माझी आई या विषयावर निबंध. तर चला मग लिहूया आणि वाचूया. माझं जग म्हणजे माझी आई, कारण तिने आपल्याला जन्म दिला म्हणून आपल्याला हे जग पाहायला मिळत आहे. म्हणून माझं सर्वस्व माझी आई आहे. आई या शब्दात किती गोष्टी लपलेल्या आहे ना. आईमध्ये जग, जीवन, देवता या गोष्टी लपलेल्या आहेत. आपला पहिला गुरु म्हणजे आपली आई. आपल्याला जन्म दिल्यावर चालायला, बोलायला, खेळायला शिकवणारी एकच व्यक्ती म्हणजे आपली आई. म्हणून आपली आई आपली पहिली गुरु आहे. आई म्हणजे मायेचा सागर, आपला आधार, आपल्या जीवनाचा आधार. आईचं प्रेम व्यक्त करण्यासाठी एक गाणं आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. किती भावूक होणारं गाणं आहे. तिला फक्त आपल्या लेकरांचीच काळजी असते. तिला वाटते की माझे मुलं छान शिकावेत, आनंदात व सुखात राहावेत. आईला त्यांच्या मुलाकडून हीच अपेक्षा असते आणि तिला तिचे मुलं यशस्वी झालेले बघायचे असतात. यातच तिचा आयुष्यभराचा आनंद असतो. आईची माया अतूट आहे. आई या विषयावर लिहायला तर खूपच आहे, कितीही लिहिले तरी कमी आहे. धन्यवाद. नाविन्य कला या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि असेच नवनवीन निबंधाचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.